यानंतर मान्यवर आकाशदादा सिरसाट, अध्यक्ष, सम्राट अशोक सेना, महाराष्ट्र राज्य, सरांना मी विनंती करतो की या ठिकाणी येऊन विषयाशी संदर्भात या ठिकाणी विचार मांडावेत.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, बुद्ध धम्माचा संपूर्ण विश्वात प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, या रयतेचं राज्य शेतकरी कष्टकऱ्याच्या भरोशावर निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाला प्रथम शिक्षण देणार शिक्षण देणारे महात्मा ज्योतिबा फुले, इंग्रजांविरुद्ध कठोर लढा देणारे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, इंग्रजांना लढा की पळा करून सोडणारे वीर टिपू सुलतान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कीर्तनाच्या माध्यमातून इथल्या प्रत्येकांच्या मनात क्रांतीची मशाल पेटवणारे संत गाडगे बाबा यांना त्रिवार अभिवादन करतो आणि जमलेल्या सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम करतो. साहेब, या अकोला जिल्ह्यात आजही पोलीस स्टेशनमध्ये मला नोटिसा येतात की तू भाषण करू नको, भडकाऊ भाषण देतो तू. त्या पोलीस पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना मला सांगायचं आहे, ज्या दिवशी मी भडकाऊ भाषण देईन त्या दिवशी आमच्या समाजाला अन्याय करणारा प्रत्येक भीम सैनिक हा पेटून उठील आणि आमच्या समाजाला अन्याय करणाऱ्याला छातीत बंदुकानं गोळ्या घालील. तुम्ही म्हणता भडकाऊ भाषण देता, अरे मी त्या क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहो, ज्या बाबासाहेबांना या देशाला तळपता सूर्य दिला, त्या सूर्याला सुद्धा तळपवण्याचं काम केलं, त्या तळपत्या सूर्याची अवलाद मी आहो, म्हणून मी भडकाऊ भाषण देतो. तुम्ही माझ्या भाषणावर बंदी आणता, अरे समाजाला जागृत करायचं काम मी करतो, माझ्या भाषणावर तुम्ही बंदी आणता, मला पोलीस स्टेशन मधून नोटिसा देता. अरे मी एक कट्टर भीमसैनिक आहो आणि इथल्या प्रत्येक भीमसैनिकांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर नेण्याचं काम करतो. आज या हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीला मी आवाहन करतो की घरी सडून मरण्यापेक्षा चळवळीत लढून मरा, येणाऱ्या पिढीला तुमचा आदर्श निर्माण होईल. लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेस या देशात जे क्रांती झाली, लढवय्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हातात पेन घेतला, त्यावेळेस या देशाचं संविधान निर्माण झालं.
ज्या ज्या वेळेस आमच्या समाजानं तलवार घेतले त्या त्या वेळेस भीमा गोरेगावचं पाचशे शूरवीरांचं युद्ध झालं. म्हणून हे शूरवीरांची लढवय्यांची अवलाद आहे. या देशात पुन्हा भीम सैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचं काम केलं पाहिजे. पाणी सुद्धा तुम्हाला फुकट भेटलं नाही, त्या पाण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागला. बाबासाहेबांचे लेकरं या समाजासाठी मातीत घातले, त्या बाबासाहेबांची जाण तुम्हाला असली पाहिजे. हे आजच्या माध्यमातून आवाहन करतो, तुम्ही शूरवीरांची अवलाद. बाबासाहेबांचं भाषण आहे सत्तावीस एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसचं आणि महाड महाडच्या त्या चौदा तळ्यावर जे भाषण दिलं ते ऐतिहासिक भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रत्येक तरुणांनी डोक्यात घेतलं पाहिजे. बाबासाहेबांचा त्याग प्रत्येक तरुणांच्या डोक्यात असला पाहिजे. बाबासाहेबांनी या देशात रक्ताचं पाणी आणि हाडाचं पीठ करून या देशाची राज्यघटना लिहिली. त्या राज्यघटनेला उद्ध्वस्त करण्यासाठी आज या मनुवाद्यांनी जो खेळ खंडोबा चालू केला तो खेळ खंडोबा आपल्याला आज उद्ध्वस्त करायचा आहे. म्हणून त्यासाठी भीम सैनिकांची वाघाची फौज निर्माण करा आणि तुमच्या अंगावर जे कुत्र्याचं पांघर घातलं ते काढायचं काम करा. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची तुम्ही शूरवीर अवलाद. बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर चालण्याचं काम करा. एवढंच आजच्या माध्यमातून मी आवाहन करतो आणि या स्टेजवर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. पण जाता जाता एवढंच सांगतो की आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे मनुवादी ईव्हीएम या ठिकाणी निर्माण झालं त्या ईव्हीएम ला उद्ध्वस्त करण्याचं काम या देशातल्या नागरिकांनी केलं पाहिजे. आणि येणाऱ्या एप्रिल महिन्यात जे जेल आंदोलन केलं भरण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवला त्या जेलात सुद्धा जाण्याची तयारी तुम्ही आम्ही केली पाहिजे. बाबासाहेबांनी चौदा तळ्याचा सत्याग्रह केला त्यावेळेस बाबासाहेबांना नोटिसा दिल्या होत्या, पण दहा हजार कार्यकर्ते जेलात जाण्यासाठी तयार होते. पुन्हा तसेच कार्यकर्ते जेलात जाण्यासाठी तयार व्हा.
आणि या समाजाला, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लढ्याला समोर नेण्याचं काम करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा आणि जयभीम नारा बुलंद करा, हेच आजच्या माध्यमातून आवाहन करतो आणि सर्वांना मानाचा क्रांतिकारी जयभीम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.